विद्यार्थ्यांनो, संख्यांमध्ये लहान मोठा दर्शवणारा तक्ता एकदम सोपा आहे तक्ता. याच्यामध्ये आपल्याला सर्वात लहान समसंख्या आणि विषम संख्या, त्याच्यामध्ये 1 अंकी, 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी आणि 5 अंकी. तसेच सर्वात मोठी समसंख्या आणि विषम संख्या, याच्यामध्ये पण 1 अंकी, 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी आणि <clears throat> 5 अंकी. आणि या एकूण संख्या किती आहेत, सर्वात लहान, सर्वात विषम, हे आपण बघणार आहोत. एकदम साधं सोपं आहे, तुम्ही वाचू शकता किंवा स्क्रीनशॉट घेऊ शकता. आपण पुढं बघूयात याच्यामध्ये काय दिले. दिलेल्या अंकांपासून संख्या बनवणे. आता संख्या कशा बनवणार आपण दिलेल्या अंकांपासून? पहिलं बघा, दिलेल्या अंकांपासून जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील यासाठीचं सूत्र. पहिलं काय दिले, 0 नसताना. आता 0 नसताना आपण कशा संख्या तयार करणार? <clears throat> तर काय करायचं, जेवढे काही आपल्याला दिलेल्या अंकांमध्ये अंकांना अनुक्रमांक देऊन त्यांचा काय करायचा, गुणाकार करायचा. उदाहरण काय दिले, 2, 4, 9, 7 या अंकांपासून जास्तीत जास्त तयार होणाऱ्या संख्या काढा किंवा तयार करा. तर काय करणार, त्याच्यासाठी उदाहरण काय दिले, 2, 4, 9, 7. मग या संख्या किती आहेत, एक यांच्या 4 संख्या आहेत एकूण, बरोबर. मग 4 पासून 1 पर्यंत यांचा गुणाकार करायचा, किती येईल, <clears throat> 4 त्रिकोण 12, 12 दोन्ही 24 आणि 24 1 24. सिंपल 24. 4 अंकांपासून 24 संख्या तयार झाल्या. 2 नंबरचा पॉईंट काय दिले, 0 असताना. 0 जर असेल तर काय करणार, दिलेल्या अंकांमध्ये शून्याचा समावेश असल्यास 0 सोडून उर्वरित संख्यांना अनुक्रमांक देऊन त्यांचा गुणाकार करावा. आता काय दिले उदाहरण, 6, 0, 8 आणि 2 या अंकांपासून होणाऱ्या संख्या कशा काढणार? <clears throat> 0 सोडायचे आपल्याला, लक्षात येते का? 0 सोडून, 0 सोडून काय येईल, किती संख्या होतील, 3 होतील. मग 3 पासून 1 पर्यंत गुणाकार करायचा, 3 गुणिले 2 गुणिले 1 बरोबर 6. आणि आपल्याला काय दिले, 24 वजा 6. 24 वजा 6 कशामुळे बघा, 4 अंकांपासून 24 संख्या तयार होतात, परंतु 1 0 आहे म्हणून <clears throat> 24 वजा 6 म्हणजे 1 0, पण त्या शून्याला आपल्याला ज्यावेळेस सुरुवातीला आपल्याला संख्या काढायची असतात त्यावेळेस त्याला गृहीत धरायचं नाही, पण जे काय उत्तर येईल त्या उत्तराला जेवढ्या काही संख्या 4 अंकांच्या धरून संख्या तयार होतात 24, मग त्या 24मधून ज्या 6 अंक येतो काय करायचा, वजा करायचा, बरोबर. दुसरा मुद्दा काय दिला आहे, दिलेल्या अंकांपासून लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. ते कशी तयार करणार, दिलेल्या अंकांपासून मोठ्यात मोठी संख्या तयार करताना अंक उतरत्या क्रमाने मांडायचे. सगळ्यात सोपं, आपल्याला अंक काय दिलेत, 1 7 2 0.
या अंकांपासून आपल्याला काय करायचे? मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. उतरता क्रम आपल्याला माहिती आहे. सगळ्यात आधी मोठी संख्या किती आहे? 7. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी कुठली आहे? 2. म्हणजे 7पेक्षा मोठी नाही, आपल्याला दिलेल्या 4 अंकांमधले 7 नंतर कुठली आहे? 2, 2 नंतर 1, 1 नंतर 0. म्हणून आपल्याला संख्या काय मिळाली? <clears throat> 7200, 210. त्याच्यानंतर लहानात लहान संख्या शोधूयात आपण. लहानात लहान संख्या कशी शोधणार? लहानात लहान संख्या बनवताना दिलेले अंक चढत्या क्रमाने मांडायचे. लहानात लहान संख्या बनवताना 0 सुरुवातीस लिहू नये, कारण 0 जर सुरुवातीला लिहिलं तर आपल्याला त्या संख्या आपल्याला म्हणजे पूर्णपणे बरोबर लिहिता येणार नाही. उदाहरण काय दिले? 4108 या अंकांपासून बनणारी लहानात लहान संख्या किती होईल? मग 0 तर सगळ्यात लहान आहे, पण शून्यानंतर कुठली संख्या आहे? 1. 0 जर सुरुवातीला लिहिलं तर त्या संख्येला आपल्याला अर्थ होत नाही. <clears throat> म्हणून आपण काय केलं? 1, 0, 4 आणि 8 ही आपल्याला सर्वात लहानात लहान संख्या मिळाली. त्याच्यानंतर बघा संख्यांचा चढता उतरता क्रम. पहिला पॉईंट काय दिला? संख्यांचा चढता उतरता क्रम लावताना सर्वात लहान संख्या सुरुवातीस लिहून सर्वात मोठी संख्या शेवटी लिहावी. नंतर संख्यांचा उतरता क्रम लावताना सर्वात मोठी संख्या सुरुवातीस आणि सर्वात लहान संख्या शेवट लिहावी. संख्या दिल्यात बघा 8034, 8043, 8430 आणि 8304. तर आपल्याला चढता क्रमासाठी काय करायचे? सगळ्यात लहान आधी आणि सगळ्यात मोठी नंतर. मग 8034, 8043, 8304 आणि 8430. उतरत्या क्रमामध्ये काय येईल? जसं चढत्या क्रमाची संख्या शेवटची तीच उतरत्या क्रमाची पहिली संख्या असेल. 8430, 8304, 8043 आणि 8034. पुढचा मुद्दा काय दिला आहे? अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक. पहिला पॉईंट काय? एखाद्या संख्येत दशक व एकक स्थान तोच अंक असेल तर त्याच्या या दोन्ही ठिकाणच्या स्थानिक किमतीतील फरक हा त्या अंकांच्या म्हणजेच दशक स्थानचा किती असतो? 10, एकक स्थानचा किती असतो? 1. यांची वजाबाकी केली तर किती आलं? 9. 9 पटी इतका असतो. याचं उदाहरण कसं दिले बघा, लक्षात घ्या. उदाहरणार्थ 5233 मध्ये दशक व एकक स्थानी 3 हा अंक आहे. मग उदाहरण काय आलं बघा, 3चं दशक स्थानाचं 3चं म्हणजे 30 आणि 3चं एकक स्थानचं 3, 30 वजा 3 किती आलं? 27. मग ती किती झाली? 27. म्हणजे त्याचं किती उत्तर आलं? 27चं किती येईल सांगा बरं. 27 म्हणजे 300 किती पट असेल ती? 9 पट, करेक्ट.
किती असेल ती? 3ची 9 पट असेल. 2 नंबर, एखाद्या संख्येत शतक व दशक स्थानी तोच अंक असेल तर त्याच्या या दोन्ही ठिकाणच्या स्थानी किमतीतील फरक. शतक म्हणजे 100, दशक म्हणजे 10, वजाबाकी किती आली? 90. खाली उदाहरण काय दिले? 7228मध्ये शतक व दशक, शतक स्थानी किती असेल? 200, 200 किंमत आणि दशक स्थानची 20, मग किती होईल? 200 वजा 20 180, म्हणजे 2ची किती पट असेल ती? 90 पट असेल. 3 नंबर, एखाद्या संख्येत शतक व एकक. आता आपल्याला काय सांगायचं आहे? शतक आणि एकक. शतकचं उदाहरण दिले 9424, शतक 4चं किती? 400 आणि 4 एकक स्थानचं 4, म्हणजे यांचे वजाबाकी केले तर 396. मग 396 400 किती पट असेल? 99 पट असेल. 4 नंबरचा पॉईंट काय दिला? एखाद्या संख्येत सहस्त्र, सहस्त्र म्हणजे काय असेल? 1000, व दशक, दशक म्हणजे किती असेल? 10. तर तोच अंक असेल तर म्हणजे सहस्त्र आणि दशक स्थानी पण तोच अंक असेल तर किती पट असेल? उदाहरण बघा, 5258, 5 सहस्त्र 5 दशक, म्हणजे 5000 वजा 50 किती येईल? 4950, म्हणजे ती 5ची किती पट असेल? 990 पट. आता आपण काय करणार आहे? काही संख्यांचं वाचन करणार आहे. बघा, 100ला काय वाचतो आपण? 100, 125ला काय वाचणार? 125. हे आत्ताचे जे नवीन विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना हे म्हणजे हे त्यांना माहिती नाही, पण जे जुन्या काळी शिक्षण होतं त्याच्यामध्ये काय सांगितलं, त्याच्यामध्ये हे याचा जास्तीत जास्त वापर केला जायचा या संख्यांच्या वाचनाचा. पण आता आपण तसं त्याला वाचत नाही, म्हणून हे आपल्याला एक <clears throat> छोटासा भाग आहे. 125ला कसं वाचणार आपण? 125, 150ला 150, 175ला 175, त्याच्यानंतर 1000, नंतर 1250 किंवा 1250ला आपण कसं वाचणार? 15,250, 1500 किंवा 1500 याला आपण काय वाचणार? 1500, 1750 याला आपण काय वाचणार? 1,7500, त्याच्यानंतर 10,000, नंतर 10,250ला काय वाचणार आपण? 10,250. आपण सव्वा का वाचतोय? कारण आपल्याला माहिती आहे सव्वा, अर्धा, पाऊण आणि पूर्ण एक. सव्वाला आपल्याला माहिती आहे एकचा चौथा भाग असतो, म्हणजे 250, 1000चा 250 हा सव्वा भाग आहे, म्हणून 10,250, 10,500 म्हणजे 10,500. नंतर 10,750ला आपण काय वाचणार? 10,750. रोमन संख्या चिन्हे, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आणि रोमन संख्या चिन्ह. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे काय? इंग्लिशमधील 1 to 10 number, बरोबर? म्हणजे 1 to 10, पुढच्या कॉलममध्ये बघितलं 11 to 20 आणि थर्ड कॉलममध्ये 21पासून 25पर्यंत आणि बाकीचे एक्स्ट्रा नंबर दिलेले आहेत. मग आपल्याला हे सर्वांना <clears throat> माहिती आहे, सातवीचे विद्यार्थी म्हणून तुम्हाला हे माहीत असायला पाहिजे. आपल्याला नवीन काय माहिती आहे? फक्त 50 या संख्या चिन्हाला आपण रोमन अंकामध्ये काय वाचतो? एल. 100साठी आपण वापरतो सी, 500साठी आपण वापरतो डी, 1000साठी वापरतो यम <clears throat> आणि 1500साठी आपण वापरतो MD. त्यानंतर काय दिलं बघा, समसंख्या. ज्या संख्येला 2 या संख्येनं निशेष भाग जातो त्याला आपण काय म्हणतो? समसंख्या. समसंख्येच्या एकक स्थानी कुठला अंक पाहिजे? 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असतो. उदाहरण काय दिले बघा, 390 आणि 7016. गुणधर्म काय त्याच्यामध्ये? दोन क्रमवार संख्यांमध्ये 2चा फरक असतो. कारण 2चा फरक का असतो? कारण ह्या 2न निशेष भाग जातो म्हणून. <clears throat> 2 नंबरचा गुणधर्म काय सांगितला आहे? दोन समसंख्यांची बेरीज वजाबाकी व गुणाकार कसा असतो? समसंख्याच असतो. काय काय असतं? बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार. भागाकार सांगितलेला नाही. 3 नंबरचा मुद्दा काय दिला आहे? कोणत्याही नैसर्गिक संख्येची दुप्पट ही समसंख्याच असते. उदाहरण आपल्याला माहिती आहे. समजा आपण दोन्ही समसंख्या घेतली तर 2ची दुप्पट किती असते? 4. 4 पण काय आहे? समसंख्याच आहे. 4ची दुप्पट घेतली तर 8. 8 पण कशी आहे? समसंख्याच आहे. <clears throat> बघा, एक्स ही समसंख्या असल्यास, एक्स जर समसंख्या असेल तर आपल्याला संख्या रेषेवर कसं दिले बघा, सेंटरला दिले एक्स, ही एक समसंख्या आहे. उजव्या साईडला दिले एक्स अधिक 1, ही काय होईल? विषम संख्या. त्याच्यानंतर एक्स अधिक 2 समसंख्या, एक्स अधिक 3 <coughs> विषम संख्या आणि एक्स अधिक 4 समसंख्या. डाव्या बाजूला संख्या रेषेवर एक्स वजा 1 विषम संख्या, एक्स वजा 2 समसंख्या, एक्स वजा 3 विषम संख्या आणि एक्स वजा 4 समसंख्या. लक्षात आलं का? खाली बघूयात विषम संख्या. विषम संख्यामध्ये काय दिले? ज्या संख्येला 2ने निशेष भाग जात नाही, म्हणजे अशी संख्या ज्याला 2ने निशेष भाग जात नाही त्याला काय म्हणतोय आपण? विषम संख्या. मग विषम संख्यांच्या एकक स्थानी काय येईल? 1, 3, 5, 7, 9 यापैकी एखादा अंक असतो. उदाहरणामध्ये आपल्याला कुठला दिला आहे? 197 आणि 489, बरोबर. दोन गुणधर्म काय दिला आहे? दोन क्रमवार संख्यांमध्ये 2चा फरक असतो. विषम संख्येला विषम संख्येने गुणले असता गुणाकार विषम संख्यास येते. उदाहरण बघायचं का तुम्हाला? बघा, विषम संख्या 3 आणि 3ला जर आपण कितीनं गुणलं? विषम संख्या, दुसरी विषम संख्या 1 किती असेल? 3. लक्षात आलं? साधा सरळ नियम आहे. दोन विषम संख्यांची बेरीज किंवा वजाबाकी काय असते? समसंख्या असते. दोन विषम संख्यांची बेरीज करून बघा. दोन विषम संख्यांची बेरीज, विषम संख्या किती आहे? 3 आणि दुसरी विषम संख्या किती आहे? 7. यांची बेरीज किती होईल? 10. आणि 10 कशी असते? समसंख्या असते, हे आपल्याला माहिती आहे.
आता संख्यांचे प्रकार बघूयात आपण. नैसर्गिक संख्या किंवा त्याला आपण काय म्हणतो? मोज संख्या. लक्षात येते? मोज संख्या. बघा मग 1 2 3 up to dash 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 या संख्यांना आपण काय म्हणतो? नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्यांचा उपयोग वस्तू मोजण्यासाठी होतो, म्हणून या संख्यांना आपण काय म्हणतो? मोज संख्या असेही म्हणतो. नैसर्गिक संख्या किती आहेत? अनंत आहेत. म्हणून उदाहरण काय दिले आपल्याला? 1 2 3 4 5 सो ऑन. 2 नंबरला काय आहे? पूर्ण संख्या. पूर्ण संख्यामध्ये सिंपल काय दिले? नैसर्गिक संख्यांमध्ये 0 ही संख्या वाढवली असता 0 1 2 3 4 5 6 अशा अप टू या संख्या मिळतात. त्यांना आपण काय म्हणतो? पूर्ण संख्या. उदाहरण दिलेलं आहे तुम्हाला. याचा गुणधर्म काय? पहिला, पूर्ण संख्यांची बेरीज पूर्ण संख्या येते. करून बघा. 1 अधिक 2 3 ही पण पूर्ण संख्या आहे. 3 अधिक 4 ही पण पूर्ण संख्या आहे. लक्षात आलं? 2 नंबर, पूर्ण संख्यांचा गुणाकार काय असतो? पूर्ण संख्याच असतो. येते का लक्षात? 1 ही पूर्ण संख्या आहे आणि 1 ही पूर्ण संख्या, यांचा गुणाकार किती असतो? 1. ही पण काय आहे? पूर्ण संख्याच आहे. 3 नंबरचा, कोणत्याही पूर्ण संख्येतून तीच संख्या वजा केली तर वजाबाकी 0 ही पूर्ण संख्याच येते. दिले बघा उदाहरण, 17 वजा 17 0. 4 नंबर, कोणत्याही लहान पूर्ण संख्येतून मोठी पूर्ण संख्या वजा केली तर वजाबाकी पूर्ण संख्या येत नाही. उदाहरण काय दिले बघा, 10 वजा 12 काय येईल? 10मधून 12 जाते का? नाही. मग आपण काय करणार? 12मधून 10 वजा करणार. 12मधून 10 वजा केलं तर किती येईल? 2. पण मोठ्या संख्येचं चिन्ह वजा 2. वजा 2 ही काय पूर्ण संख्या आहे का? नाही. <clears throat> त्यानंतर बघा दुसरं काय दिलं आपल्याला? 3 नंबरचा पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या आपण कशी म्हणणार? सर्व नैसर्गिक संख्या म्हणजे 1 2 3 4 5 याच्या आणखी जास्त अनंतपर्यंत, त्याच्यामध्ये काय ॲड करणार? 0 आणि नैसर्गिक संख्यांच्या विरुद्ध संख्या. नैसर्गिक संख्या आपल्याला माहिती आहे 1 2 3. यांच्या विरुद्ध संख्या कुठे कोणत्या येतील? वजा 1 वजा 2 वजा 3 या संख्येच्या विरुद्ध संख्या, आणि यांना मिळून काय म्हणतो आपण? पूर्णांक संख्या. <clears throat> उदाहरण काय दिलं आहे? अनंतपासून वजा 3 वजा 2 वजा 1 0 1 2 3 4. 0 हा पूर्णांक धन ही नाही आणि ऋणही नाही. नंतर काय दिले? पूर्णांक संख्या किती आहेत? अनंत आहेत. गुणधर्म काय आहेत पूर्णांक संख्येचे? पूर्णांक संख्येची बेरीज पूर्णांक येते. उदाहरण काय दिले? वजा 2 अधिक 3. आता वजा 2 ही पण पूर्णांक संख्या आहे आणि 3 पण पूर्णांक संख्या आहे. यांची बेरीज किती येते? 1. 1 का आली? कारण 3मधून 2 वजा केले. ज्यावेळेस आपल्याला माहीत आहे की एक प्लस आणि दुसरं मायनस असतं, त्यावेळेस आपण त्याचं उत्तर काय असतं आपल्याला? मायनस येतं, हे आपल्याला माहीत आहे. म्हणून वजा 2 अधिक 3 बरोबर 1.
पुढं बघा, पूर्णांक संख्यांची वजाबाकी पूर्णांक येते. उदाहरण दिले आपल्याला वजा 3 वजा कंसामध्ये 10, म्हणजेच वजा 3 वजा 10 किती येईल? वजा 13. 3 नंबर दिले पूर्णांकाचा गुणाकार काय असतो? पूर्णांक असतो. वजा 2 गुणिले वजा 3 किती येईल? वजा 6. त्यानंतर चौथा गुणधर्म काय दिला आहे? पूर्णांक संख्यांचा भागाकार पूर्णांक संख्या असेलच नाही. 4 भागिले 5 याचं उत्तर काय आपल्याला पूर्णांक संख्या मिळणार नाही. 5 नंबरचा गुणधर्म काय? ज्या दोन संख्यांची बेरीज 0 असते त्या संख्यांना परस्परांच्या विरुद्ध संख्या म्हणतात. उदाहरण तुम्हाला सांगते, उदाहरण बघा, दोन संख्यांची बेरीज 0 असते. कुठल्या दोन संख्यांची बेरीज 0 असणार आहे? वजा 1 अधिक 1 काय येईल? 0. ह्या दोन पूर्णांक संख्या त्यांची बेरीज 0, पण ह्या कशा आहेत? परस्परांच्या विरुद्ध संख्या. एक आहे वजा 1 आणि दुसरी आहे अधिक 1, ह्या दोन विरुद्ध संख्या आहेत, बरोबर. पुढे बघूयात मूळ संख्या व संयुक्त संख्या. मूळ संख्या कशाला म्हणायचं? ज्या संख्येला अन्य कोणत्याच संख्येने भाग जात नाही अशी संख्या, ज्या संख्येला दुसऱ्या कुठल्याच संख्येने भाग जात नाही किंवा जी संख्या एक अगर प्रत्यक्ष तीच याशिवाय कोणत्याच पाड्यात अगर पटीत नसते तिला आपण काय म्हणतो? मूळ संख्या. उदाहरण बघा, 2 3 5 7 9 येणार नाही, कारण 9 काय असते? 3च्या पटीत असते आणि 3 तिला भागही जातो, 9 नाही भाग जातो. पण आपण काय सांगितले, अशी संख्या जिला भागही जात नाही आणि जी काय असते <clears throat> प्रत्यक्ष तीच किंवा ती पाड्यात अगर पटीत नसते, म्हणून आपण तिला मूळ संख्या म्हणतो. हे खूप महत्त्वाचं दिले बघा. 1 ते 100 मध्ये किती मूळ संख्या आहेत? 25. लक्षात आलं? 1 ही मूळ संख्या ही नाही व संयुक्त संख्याही नाही. 2 ही कशी आहे? एकमेव सममूळ संख्या आहे. खूप महत्त्वाचं आहे. 2 ही एकमेव सममूळ संख्या आहे. 2 ही मूळ संख्या सोडून इतर मूळ संख्या व विषम संख्या असतात. मूळ संख्या दोन संख्यांच्या गुणाकारांच्या रूपात लिहिता येत नाहीत, कारण त्यांना त्या पटीतही नसतात आणि त्यांना भागही जात नसतो, हे आपल्याला माहिती आहे. पुढं बघा, आता आपल्याला एक चार्ट दिला आहे. संख्या म्हणजे 1 ते 10 किती मूळ संख्या आहेत? तर एकूण आहेत 4. कोणत्या आहेत त्या? 2, 3, 5 आणि 7. 11 ते 20 मध्ये किती आहेत? 4च आहेत. कुठल्या आहेत? 11, 13, 17, 19. 21 ते 30 मध्ये किती आहेत? 2च आहेत. कुठल्या आहेत? 23 आणि 29. 31 ते 40 मध्ये किती आहेत? 2च आहेत. किती कोणत्या आहेत त्या? 31 आणि 37. 41 ते 50 मध्ये 41, 43 आणि 47 या 3 मूळ संख्या आहेत. त्याच्यानंतर 51 ते 60 मध्ये 2च आहेत. कुठल्या? 53 आणि 59. 61 ते 70 मध्ये 2, 61 ते 67, 61 आणि 67. 71 ते 80 मध्ये 71, 73, 79. 81 ते 90 मध्ये 2 आहेत. 83 ते 89, सॉरी 83, 89 आणि 91 ते 100 मध्ये 1च आहे. हे लक्षात ठेवा. 91 ते 100 मध्ये किती मूळ संख्या आहेत? तर 1च आहे. ती कुठली आहे? 97.
पुढचा मुद्दा बघा, संयुक्त संख्या. संयुक्त संख्या आपण कशा म्हणतो? एक आणि सर्व मूळ संख्या सोडून बाकीच्या सर्व संयुक्त संख्या असतात. एक म्हणजे एक हा नंबर आणि सर्व मूळ संख्या सोडून बाकीच्या सर्व ज्या संख्या असतात त्याला आपण काय म्हणतो? संयुक्त संख्या. उदाहरण काय दिले? 4, 6, 8, 9, 10, 12, 14 आणि 15 आणि आणखी बऱ्याच काही. 1 ते 100 पर्यंत एकूण किती संयुक्त संख्या आहेत? 74. परीक्षेला वन लायनर क्वेश्चन म्हणजे एक वाक्यामध्ये जो काही प्रश्न असतो त्याच्यामध्ये येतं बघा हे. 1 ते 100 पर्यंत किती संयुक्त संख्या आहेत? 74. समसंयुक्त संख्या, समसंयुक्त म्हणजे टोटल किती आहेत? 74. आणि त्या 74मध्ये समसंयुक्त किती आहेत? 49 आणि विषम संयुक्त किती आहेत? 25. कळलं? 1 ते 100पर्यंत संयुक्त संख्या आहेत 74, त्यामध्ये समसंयुक्त आहेत 49 आणि विषम संयुक्त आहेत 25. जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्यांना काय दिले? दोन मूळ संख्यांच्या दरम्यान फक्त एकच संयुक्त संख्या असेल त्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. म्हणजे अशा दोन मूळ संख्या आहेत ज्यांच्या दरम्यान फक्त एकच संयुक्त संख्या असेल त्याला आपण म्हणतो जोडमूळ संख्या. बघा मग 1 ते 100 पर्यंत किती जोडमूळ संख्यांच्या जोड्या आहेत? फक्त 8. <clears throat> पहिली आहे 3 5. 3 5 म्हणजे कशी आली ती जोडमूळ कळले. दोन मूळ संख्यांच्या दरम्यान फक्त एकच संयुक्त संख्या आहे म्हणजे 3 आणि 5 मध्ये कुठली संयुक्त संख्या आहे? 4. कळलं? पुढं 5 आणि 7, तिसरी जोडी आहे 11 आणि 13, चौथी जोडी आहे 17 19, पाचवी जोडी आहे 29 31, 41 43, 59 61 आणि 71 73. नंतर आहे समूळ संख्या. समूळ संख्या कशाला म्हणायचं? ज्या दोन किंवा अधिक संख्यांना एक व्यतिरिक्त अन्य सामायिक विभाजक नसतो. म्हणजे अशा संख्या ज्यांना फक्त एक हीच संख्या त्यांच्यामध्ये सामायिक अवयव असतो अशा संख्यांना आपण समूळ संख्या किंवा परस्पर मूळ संख्या म्हणतो. उदाहरण बघा, 15 व 31. 15चा आपल्याला ज्यावेळेस आपण त्याचं मूळ म्हणजे मूळ अवयव पाडतो त्यावेळेस ते इथं 3 गुणिले 5 आणि 31चे काय असणार आहेत? 31 गुणिले 1. मग याच्यामध्ये आपल्याला कुठला त्यांच्यामध्ये सामायिक अवयव मिळेल? एकच ही संख्या मिळेल. 19 आणि 25मध्ये पण तेच. आता आपण बघूयात याचा स्वाध्याय. चला स्वाध्यायाकडे येऊयात आपण. बघा स्वाध्यायामध्ये आपण बघितलं पहिलं उदाहरण काय दिले? 8 0 9 2 हे 4 अंक आहेत आणि ह्या 4 अंकाचा वापर करून आपल्याला काय करायचं आहे? तयार होणारी सर्वात लहानात लहान किंवा सर्वात लहान समसंख्या. मग आपण मगाच बघितलं सुरुवातीला काय दिलं, आपण अंकांचा विचार करू. 8 0 9 2 या 4 अंकांपैकी आपण काय करूयात, सर्वात लहान संख्या घ्यायची आधी, त्यानंतर चढत्या क्रमाने घ्यायच्या. समसंख्या शोधायची म्हणजे काय करायचं, एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असावे लागतात. का? कारण ते समसंख्या आहेत, समसंख्या शोधायची म्हणून. मग पर्याय क्रमांक बघा 2, 3 आणि 4 मध्ये एकक स्थानी किती आहे, 8 आणि 0. पण हे लहानात लहान समसंख्या शोधायची म्हणून उत्तर काय आलं आपलं 2 नंबरचं 2 0 9 8. आणि आपण याच्या आधी पण बघितलं होतं की आपल्याला ज्यावेळेस संख्या दिलेल्या असतात त्यापासून आपल्याला सर्वात लहान आणि मोठी संख्या कशी तयार करायची असते, 0 नसताना, म्हणजे 0 आपण सुरुवातीला घेतलं तर त्याला आपण काही एवढी किंमत येत नाही, म्हणून आपण काय करतो शून्याच्या नंतरची लहान लहान संख्या घेतो. किती घेतलं ते 2, बरोबर. म्हणून 2 0 9 आणि 8 चढत्या क्रमाने आपण नंबर घेतो. कळलं? चढत्या क्रमाने नंबर घेतो, पण चढत्या क्रमाने नंबर घेत असताना
संकल्प बोल के हम तो निकल।